नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
बार्शी शहर पोलिसांची दमदार कामगिरी, तीन लाख पस्तीस हजारांच्या चोरीतील आरोपी तीन तासांत जेरबंद. बार्शी शहर पोलिसांनी अवघ्या तीन तासांत तीन लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी उघडकीस आणत आरोपीला जेरबंद केले आहे. दिनांक सप्टेंबर सव्वीस रोजी सायंकाळी फिर्यादी विलास सुरवासे यांच्या घरी कोणी नसताना अज्ञात चोरट्याने उघड्या दारातून प्रवेश करून तिजोरीतील सोन्याचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजचे विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नागेश राजू बगाडे, वय बत्तीस वर्षे, राहणार बार्शी, याला रिंगरोड परिसरातून मुद्देमालासह पकडण्यात आले. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रियत यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर आणि पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत कुंजीर, सहाय्यक पोलीस फौजदार अजित वरपे, police head constable Mane, Dabade, Sathe, Fattepure, Jadhav, Pawar, Udar Deshmukh, Nitnath Bahire, Shaikh, Ughade आणि भांगे यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी या कामगिरीचे कौतुक करत पोलिसांच्या तत्परतेमुळे गुन्हेगारांना वेळीच पकडता आले असून नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे, असे सांगितले. प्रतिनिधी भारत गायकवाड सोबत Thalak ghadamod.